नमस्कार. प्रपंचाकडून परमार्थाकडे या आपल्या प्रश्नोत्तरांच्या मालिकेत आजच्या या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. परमपूज्य स्वामी स्वरूप स्वानंद यांना मनपूर्वक वंदन करते आणि आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. अध्यात्म म्हणजे काय या सर्वसामान्यांना अगदी मनापासून पडलेला हा प्रश्न, त्याने आपण गेल्या वेळच्या भागाची सुरुवात केली होती आणि त्याच ओघामध्ये तरुणाईचा अध्यात्माबद्दल काय दृष्टिकोन हवा, घरातील त्यांच्यावर झालेले संस्कार आणि मग अगदी सामाजिक रचना आणि त्याची स्थिती या अशाच बऱ्याच गोष्टींना अल्पसा स्पर्श करून आपण पुढे जात होतो. परंतु ह्या प्रश्नांमधूनच एक मोठं नवीन प्रश्नांचं आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या मार्गदर्शनाचं एक मोठं प्रांगण आपल्यासाठी खुलं झालेलं आहे. तर त्याच प्रश्नांचा रेफरन्स घेऊन, त्याचा आधार घेऊन मी पुढचा प्रश्न स्वामीजींना विचारते. स्वामीजी, आपण स्वतः इंजिनियर आहात आणि गेल्या वेळेस शिक्षण पद्धती, अध्यात्मशास्त्र समजावून घेताना या संदर्भात जेव्हा तुम्ही बोलत होता तर तेव्हा आपण म्हणलं की चार वर्ष सी ओ ई पी मध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं म्हणजे मी इंजिनियर झालो असं काही नसतं. तर one should be born engineer. तर ह्याच अनुषंगाने मला असं विचारावं लागतं की अध्यात्म हे एक शास्त्र आहे, क्षेत्र आहे, तर त्यात सुद्धा एखादी व्यक्ती जेव्हा प्रवेश करते तेव्हा बॉर्न आध्यात्मिक असणं गरजेचं असतं.
<laughs> प्रश्न अगदी चपकल आहे, परंतु बॉर्न इंजिनियर याचा अर्थ काय हे प्रथम समजून घेणं आवश्यक आहे. बॉर्न इंजिनियर म्हणजे इंजिनिअरिंगकडे जाण्याचा दृष्टिकोन प्रत्येक माणसामध्ये कुठल्याही याच्यात बघण्याचं जे इंजिनिअरिंग असतं, म्हणजे आपल्याला असं वाटतं की साहित्य क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा इंजिनिअरिंगचा काही संबंध नाही, हा फार मोठा गैरसमज आहे. तसंच कलाक्षेत्रात काम करणारे जे लोक असतात, गायन आहे, वादन आहे, विविध क्षेत्र आहेत कलेची, नृत्य आहे, तर त्यांना असं वाटतं की याच्यात इंजिनिअरिंगचा काही संबंध नाही. सी ए होणारी माणसं त्यांनाही असं वाटतं की याचा इंजिनिअरिंगशी काही संबंध नाही. डॉक्टर लोकांना ते डॉक्टरी असतात, थोडंफार इंजिनिअरिंग माहिती असतं, पण ते स्वतःला इंजिनियर मानत नसतात. पण वस्तुतः हे सर्व इंजिनिअरिंगच आहे हे समजणं फार गरजेचं आहे. त्यामुळे कलाक्षेत्रात असलेल्या व्यक्तीला कलेचं इंजिनिअरिंग करणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग याचाच अर्थ एखादी गोष्ट घडवण्यासाठी लागणाऱ्या मन, बुद्धी, चित्त आणि आपल्या शारीरिक व्यवस्थेच्या भूमिकेतून ती आत्मसात करून ती व्यक्त करणं, याला इंजिनिअरिंग असं म्हणतात. लक्षात घ्या. त्याच्यामुळे सीओईपी आणि हा इंजिनियर घडवावा लागतो पहिली गोष्ट. आणि हा माणूस प्रत्येक जण आपल्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्रामध्ये इंजिनियर असतोच असतो या अर्थाने, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे अगदी एखादा चांगला क्लार्क असेल ऑफिसमध्ये, पण त्याला ते क्लेरिकल वर्क नीट जमणं हे सुद्धा त्याचं इंजिनिअरिंगच असतं. भले ते व्यवहारातलं आहे. जसं फॅक्टरीत काम करणारा मजूर आणि फॅक्टरीत काम करणारा डिरेक्टर हे दोघंही इंजिनियरच असतात. म्हणून वरून बघणारा जो व्यक्ती आहे या संपूर्ण विश्वाकडे तो स्वतःच इंजिनिअरिंग पाहत असतो. या अर्थाने आपण जर अजून सखोल गेलो तर आपल्या असं लक्षात येतं की आपण सर्वजण बॉर्न इंजिनियरच आहोत. लक्षात, कारण ईश्वर आपल्या आत येऊन बसलेलाच आहे, म्हणून त्याचं इंजिनिअरिंग समजून घेणं हा किती महत्वाचं आव्हान आहे मानवी जीवनासमोर. मग हे आवाहन टाळणं म्हणजे आपण कोणाला टाळत असतो? आपल्यामधल्या मूळ इंजिनियर इंजिनिअरिंगच्या ॲबिलिटीला टाळत असतो आपण तो, कारण या सर्वाचा निर्माता आहे जो स्वतःच्याच ज्ञानातनं व्यक्त होत असतो आणि स्वतःलाही विविध नामरूपात्मक अस्तित्वातनं व्यक्त करत असतो आणि तेही काळ जाणीवेतनं व्यक्त करत असतो. हे सगळं इंजिनिअरिंग नाही का? हा त्याच्या ज्ञानाचा विषय आहे, म्हणून त्या ज्ञानाला ब्रह्मज्ञान असं म्हणतात. तो विषय नंतर आपण बघू, परंतु या दृष्टीने प्रत्येक जण हा बॉर्न इंजिनियर असतोच, किंबहुना बॉर्न आध्यात्मिक असतोच असतो.
माणसाला त्याची जाणीव असते, पशु पक्ष्यांना ती जाणीव होऊ शकत नाही, कारण बुद्धीचं स्वातंत्र्य खूप कमी प्रमाणात मटेरियलिस्टिक भूमिकेमध्ये असतं, म्हणून ते जडत्वाच्या जाणीवेमध्ये असतं. हा दोन याच्यातला फरक आहे. म्हणून माणूस विशेषतः ज्याला ही जाणीव आहे, he is a direct action of the divine. म्हणून प्रत्येक जण जणामध्ये ईश्वरत्व आहे. बरोबर.
अतिशय उत्तमरित्या इंजिनिअरिंग आणि अध्यात्म यांची सांगड आपल्याला स्वामीजींनी सांगितली. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अध्यात्म is a inner engineering आणि बाकी सगळं जे आपण यांत्रिकीकरण बघतो ते सगळं बाह्य इंजिनिअरिंग असतं. तर ह्याच प्रश्नाच्या अनुषंगाने मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की अध्यात्म हे शास्त्र मानलं जातं, सगळ्या शास्त्रांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं, परंतु शास्त्राला एक स्पेसिफिक प्रोसिजर असते शास्त्र समजून घेण्यासाठी. तर इतर शास्त्र कुठलीही आणि अध्यात्मशास्त्र यांच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
तुमच्या आत्ताच्या प्रश्नाचं उत्तर मी थोड्या वेळाने देतो, कारण याच्या अगोदर तुम्ही जे बोललेलं आहात की इनर इंजिनिअरिंग आणि आउटर इंजिनिअरिंग, लक्षात आलं. खरं तर आउटर इंजिनिअरिंग आपण जे म्हणत असतो ते भौतिकातनं ईश्वर शोधण्याची प्रक्रिया असं म्हटलं जातं, परंतु हे सर्व ईश्वराच्या आतच घडत असतं. त्यामुळे आपण ज्याला चौ हे म्हणतो अनंत कोटी ब्रह्मांड जे म्हणतो ते ईश्वराचं इनर इंजिनिअरिंगच आहे.
हम्म.
आपल्याला ते आउटर वाटतंय, लक्षात घ्या.
हम्म.
आणि आपल्या स्वरूपाच्या जाणीवेमध्ये सुद्धा जे इंजिनिअरिंग चाललेलं आहे ते इनर इंजिनिअरिंग जर आपण समजून घेतलं तर विश्वमन किंवा ईश्वराच्या शिवस्थितीतील अतिमानसिकतेतलं मन याचं इनर इंजिनिअरिंग आपल्याला कळू शकतं. हे सूक्ष्म आणि विशाल या दोन्हीही भूमिकेतनं समजून घ्यावं लागतं. म्हणून या अर्थाने हे समजून घेणं आणि ते समजून घेण्याची पद्धत याला अध्यात्मशास्त्र समजतात. त्यामुळे तुमचा जो पुढचा प्रश्न आहे अध्यात्मशास्त्र आणि इतर शास्त्र, आता इतर शास्त्रांचा जेव्हा आपण विचार करतो भौतिकातला, अगदी बाकीचा भौतिकाच्यातला याच्यातनं ईश्वर शोध काय प्रमाणात होतो, कसा होतो, हा खूप वैयक्तिक कलेच्या जाणीवेतनं तो ईश्वर भावभक्तीच्या भूमिकेतनं सुद्धा कसा प्रकारे जातो वगैरे हा सगळा साहित्यिक आणि अनुभूतीच्या भूमिकेतला भाग आहे, त्याच्यात मला शिरायचं नाही. परंतु ज्याला रॅशनल भूमिकेतनं आपण ज्याला म्हणतो त्या भूमिकेतनं ईश्वर शोध जिथं घेतला जातो तो कसा घेतला जातो याचा विचार करा. इंजिनिअरिंगची कॉल कॉलेज कॉलेजेसमधनं किंवा मेडिकल शास्त्रात जे विद्यार्थी जातात ते काही ईश्वर शोधासाठी जात नाही, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती बुद्धीच नसते की आपण मी इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतली किंवा मला एम बी बी एसला ॲडमिशन मिळाली किंवा मी सी एच्या परीक्षेत पास झालो किंवा पुढे गेलो ॲडमिशन मिळाली किंवा कुठल्याही बाकीच्याही क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतली, तिथं ती गोष्ट ईश्वर शोधाची नसते. हा मूलगामी फरक आहे. त्यामुळे तिथं जे नियम लागतात ते आपल्याला काय प्राप्त करायचं असतं की हे आजूबाजूचं जे कसं चाललेलं आहे आणि त्या ज्ञानाच्या जोरावर आपल्याला कुठंतरी नोकरी मिळेल आणि आपल्याला योग्य ती नोकरी मिळून आपले पोट आपण भरू शकू, किंबहुना पोट भरून जास्तीचीही व्यवस्था याच्यातनं आपल्याला जास्तीत जास्त कशी करता येईल हा सगळा उपद्व्याप ज्या शिक्षणातनं आपण घेत आलेलो आहोत त्याचा हा उपद्व्याप आहे. याच्यात ईश्वर शोध ही भूमिका आहे असं मला व्यक्तिशः वाटत नाही. त्यामुळे हे शिकत असतानाचे नियम काय होते याचा विचार करा. नियमाच्या भूमिकेतनं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा नियम तेच लागू पडतात जे व्यावहारिक शास्त्र समजून घेण्याचं चालतं तोच व्यवस्था या शास्त्रामध्ये पण लागते. म्हणजे आपण कुठल्याही गोष्टी शिक्षण लहानपणापासून आपल्याला सवयी लावाव्या लागल्या. एखादी डिग्री प्राप्त करायची तेव्हा वयाचे चोवीस पंचवीस वर्ष आयुष्याची सुरुवातीची एक पाच एक वर्ष सोडून द्या, पण त्याच्यानंतर सातव्या आठव्या वर्षानंतर मुलं ही ऑटोमॅटिकली आई वडिलांच्या शिस्तीत तरी येतात किंवा आई वडिलांच्या बेशिस्तीत तरी येतात. दोन गोष्टी पर्याय आहेत फक्त.
समाजासमोर फक्त दोन गोष्टी आहेत, एक तर आपला मुलगा शिस्तीत तरी करायचा किंवा त्याला बेशिस्त तरी करायचा. हे ज्याच्या ह्या विषय मागच्या वेळा झालेला आहे, तो काही मी रिपीट करत नाही. परंतु याच्यामध्ये जी शिस्त म्हणून जो प्रकार आहे ती शिस्त भले ती बेशिस्त असेना का, ती घडवण्याची पद्धत तयार होते. तुम्ही चांगलं घडवलं तर चांगलं होणार आहे, वाईट घडवलं असेल तर वाईट. परत चांगलं आणि वाईट हे सापेक्ष आलं. त्यामुळे याच्यामध्ये सगळं भ्रमित अवस्था आहे. कारण हा प्रत्येक आई वडील ज्याच्या त्याच्या बुद्धीने आपल्या मुलांना घडवायचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यातनं ती मुलं घड घडत जात आहेत. म्हणून या संपूर्ण व्यवस्थेला विशेषतः इंग्रजांच्या काळानंतर जी भारतामधली शैक्षणिक व्यवस्था आली, ज्याच्यावर आपण परवा खूप मोठ्या प्रमाणात बोललो, त्याच्यावरती कारण हे आहे कारण तिथं ध्येयच नाही. तू ही डिग्री प्राप्त कर, कशीही कर, पण कर. तू पास हो, कसाही हो, पण हो. म्हणून कॉप्या करणं, <laughs> डोनेशन्स घेणं, परीक्षेमध्ये मुद्दामून लोकांना पास करणे, हे सगळे व्यवहार चालतात. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले. म्हणजे पीएच डी करणारा माणूस हा हल्लीच्या काळात त्यांनी संशोधन करायलाच पाहिजे असा काही नियम नाही. तो पीएच डी घेतो पण त्याची पीएच डी दुसराच तयार करून ठेवलेला असतो. हा योग्य प्रकार सध्याच्या काळात आहे. याच्यात ईश्वर शोधाचा विषयच येत नाही आणि शास्त्र नीट समजून घेण्याचाही विषय येत नाही. याला मी बेशिस्त लहानपणापासून झालेले संस्कार म्हणतो. पण तेच याच्यामध्ये पण काही विद्यार्थी इतके शिस्तीने जगत आलेले आहेत, संस्काराने आपल्याला तो विषय कळावा या भूमिकेचा अभ्यास करत आलेले आहेत. त्यांनी जे आपल्या जीवनात नियम बांधले गेले, कुठले नियम? आपल्या आहार विहाराचे नियम, आपल्या झोपण्याचे नियम, आपल्या अभ्यासाचे नियम, आपल्या एकाग्रतेचे नियम, आपल्याला परीक्षेला सावधपणे कसं सामोरं जायला पाहिजे त्या तयारीचे नियम. बघा, असे विद्यार्थी आहेत आजच्याही जगात. म्हणून समाज टिकून आहे, म्हणून शिक्षण पद्धत टिकून आहे. मग याला ही जी गुणात्मकता आहे, ही गुणात्मकता इंजिनिअरिंग शास्त्र समजून घेण्यासाठी लागते, हीच गुणात्मकता एम बी बी एस शिकून घेण्यासाठी लागते आणि हीच गुणात्मकता सी ए म्हणा किंवा विविध साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा वरच्या स्तरावर जाणाऱ्या लोकांना सुद्धा हीच आणि हीच गुणात्मकता लागते. तीच गुणात्मकता अध्यात्मशास्त्रासाठी लागते.
याच्यात काहीच फरक नाही, कारण ग्राउंड लेव्हलला सगळं एकच आहे. कारण माणसानी ईश्वरत्वाकडे जायचंय, माणसानी आपला शोध घ्यायचा आणि ईश्वर आपल्या आतमध्येच आहे. आता मूळ तुमच्या प्रश्नाला धरून असा उत्तर तयार होतं की यासाठी ईश्वर शोध जो घेतला जातो माणसाकडनं तो शास्त्रज्ञांच्या एका ज्याला आपण आकांक्षेच्या भूमिकेतनं घेतला जातो की हे सगळं काय आहे, हा प्रश्न आधुनिक युरोपियन लोकांना पडत गेला, त्याला आपण आधुनिक शास्त्र मानतो खरं तर. परंतु आपल्या धर्माच्या जाणीवेतनं हे प्रश्न आणि त्याची उत्तरं ऑलरेडी शोधून ठेवलेली आहेत, ज्यालाच आपण वेद, उपनिषद, मनुस्मृती अशा भूमिकेतनं मान्यता दिलेली असते. ही काळाची गती आहे. या काळाच्या गतीत काही वेळा हे खालीवर होत असतं, किंबहुना प्रकृती मागे पुढे सरकत असते. परंतु हा मानवाचा मुख्य गुणधर्म आहे की त्याला भोवत्या आपल्या भोवतीच्या विश्वाची एक उत्कंठा असते. हा मानवी जीवनातला विशेष गुण असतो. म्हणून जेव्हा माणूस स्थिर होतो तेव्हा तो अशा प्रकारच्या भूमिकेतनं जात राहतो. परंतु आपण ग्रॉस शास्त्राच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा आज नासा सारखे आहे किंवा भारताचा जो इस्रो, त्यांच्या ज्या काही संघटना आहेत, हे काय करतायत? हे ईश्वर शोध घेत नाहीयेत, पण हे ब्रह्मांड काय निर्माण झाले याचं कुठं सापडू शकेल का सूत्र, याचा ते शोध घेत आहेत. परंतु त्यासाठी लागणाऱ्या बुद्धिमत्तेच्या व्यवस्थेची भूमिका बघा. आज एका इस्रोमध्ये म्हणा किंवा नासा सारख्या ठिकाणी म्हणा की कित्येक लोक एकत्र काम करतात, बरोबर, हजारो लोक असतील समजा, बरोबर, आणि त्यांच्या प्रत्येकाची बुद्धी ऍड करून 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 तो इस्रो तयार होतो. आणि त्याच्या त्या बुद्धिमत्तेच्या एकाग्रतेच्या भूमिकेतनं विविध डोमेन मधनं एक ते यान तयार होतं आणि ते यान कुठंतरी आकाशात कसं जाईल, त्याचं ट्रॅकिंग कसं करायचं, हे सुद्धा मानवी बुद्धिमत्तेचंच लक्षण. हे कशातनं आलं? ही बुद्धी विकसित पावली ना, ही विकसित पावण्याची जी प्रक्रिया आहे याला कारण मन आहे, कारण त्यांच्या मनाने घेतलेलं आहे.
याच्यामुळे ते ट्रॅकिंग केलं जातं, पण त्यातनं काय सापडतं? चंद्र कसा आहे हे दिसतं. सूर्याच्या जवळ जाऊन पोहोचू शकतो, अगदी खूप नाही पण काही अंतरावर मंगळावरती जाऊ शकतो. ग्रहांची जी आपल्या उपनिषदांमधनं किंवा वेदांमधनं जी रचनात्मक भूमिका सांगितलेली आहे तीच ते शोधून काढतात. लक्षात घ्या, त्याच्यामुळे चाललंय ते काही चुकीचं चाललंय असं अजिबात म्हणण्याचं कारण नाहीये, परंतु हा संपूर्ण बाह्य जाणीवेतनं ईश्वर शोधाच्या बहिर्मुख भूमिकेतनं हा घेतलेला शोध आहे आणि ही माणसाची बहिर्मुख भूमिका आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की याच्यामध्ये त्यांना काय कळलं? त्याच्यामध्ये त्यांना पूर्वीपासून जे नियम आहेतच तेच नियम आम्ही सिद्ध केले असं न्यूटन म्हणतो,
हम्म, हम्म.
तेच नियम आम्ही सिद्ध केले असं आईन्स्टाईन म्हणतात. नियम ऑलरेडी होतेच की हो. म्हणून इथे माणूस कुठलंही इन्व्हेन्शन करत नसतो, तो फक्त डिस्कवर करत असतो. म्हणून ईश्वराचे नियम समजून घेणं ही आध्यात्मिक कला असते आणि हे इंजिनिअरिंग असते. ही त्याच्यातली भूमिका आहे. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचा भाग त्याच्यात बराचसा कव्हर झाला असेल.
हम्म. नक्की. अध्यात्मशास्त्र आणि इतर शास्त्र तसं बघायला गेलं तर शास्त्र जाणून घेण्याची प्रोसिजर ही दोन्ही ह्याच्यात सेम आहे. संस्कार, नियम, जगण्याची पद्धत हे सगळं सारखं असलं तरी ह्या दोन्ही शास्त्रांमध्ये एंटर करण्यासाठी लागणारं ध्येय जे असतं ते डिफरंट असल्या कारणाने या दोन्हीमधला हा सगळ्यात महत्त्वाचा फरक स्वामीजींनी अत्यंत उत्तम रीतीने आपल्याला उलगडून सांगितला. एखाद्या व्यक्तीवरती संस्कार झालेले आहेत, तो अगदी नियमात बसणारा आहे, अत्यंत सिन्सिअर आहे आणि त्या अनुषंगाने त्याला ह्या विषयाची समजा आवड निर्माण झाली की मला जाणून घ्यायचंय की ईश्वर काय आहे. तर जसं इतर शास्त्रांमध्ये काही बेसिक कन्सेप्ट असतात, फॉर एक्झाम्पल तुम्ही मॅथ्स घेतलं तर मला आधी दोन म्हणजे काय माहिती पाहिजे, चार म्हणजे काय माहिती पाहिजे, बेरीज वजाबाकी ह्या टर्मिनॉलॉजीज मला माहिती असणं गरजेचं असतं. तसंच अध्यात्मशास्त्रामध्ये अशा कुठल्या एंटिटीज किंवा कन्सेप्ट आहेत की त्या मला बेसिकलीच माहिती असणं खूप गरजेचं आहे किंवा मी माहिती करून घेतल्या पाहिजे.
याच्यामध्ये कसं होतं की काही गोष्टी जसं आपण एका सर्टन लेवलला येतो की धरून त्याला पाचवीपर्यंत आपण शिकलो, बरोबर, पाचवी नंतर किंवा चौथीपर्यंत शिकलो, नंतर पाचवीमध्ये आपण हायस्कूलमध्ये जातो. तर चौथीपर्यंतचं एक स्टँडर्ड झालेला आहे तयार, हे अपेक्षित आहे, बरोबर. त्याच्यामुळे बेचे पाढे हे सहावीत यायलाच पाहिजे, त्याला माहिती नाही हा कन्सेप्ट चालतच नाही, बरोबर. त्यामुळे अध्यात्मामध्ये सुद्धा पुढे जाण्याच्या दृष्टीने तुम्ही जो प्रश्न विचारता आहात तो अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु जसं चौथीपर्यंतचं शिक्षण आपलं झालेलं असतं आणि पाचवीत ऍडमिशन घेतो आपण, परंतु पाचवीत ऍडमिशन घेतल्यानंतर आपण सतत पाचवीतच नापास होत राहिलो तर काय होईल? आपल्याला आवडेल? कोणालाच आवडणार नाही. त्यामुळे बहुतेक लोकांचं जे होतंय ते हे होतंय की चौथीपर्यंत जी माहिती झालेली आहे परंतु पाचवीमध्येच नापास होतात आणि वर्षानुवर्ष, हो थोडी थोडकी वर्ष नाही, थोडी थोडकी वर्ष असती तर समजू शकतो बाबा पुढच्या वर्गात ढकलला आहे, घातला आहे, अशाही काही प्रक्रिया असू शकतात. कॉपी करून का होईना पण पुढच्या वर्गात गेला आहे असंही होऊ शकतं काही प्रमा काही प्रमाणात, हा. परंतु तसंही झालेलं दिसत नाही. याचं कारण शोधलं पाहिजे. आता प्रश्न काय आहे की आपल्याला माहिती नाही का आपलं शरीर आहे? माहिती आहे आपल्याला. अनुभव आपल्याला बाकीच्या विश्वांचा येत नाही का? आलेला आहे. सुख कशाला म्हणतात, ते नक्की काय असतं वगैरे वगैरे गाणी पण आपण गातो, पण दुःखाचाही अनुभव आहे. जग हे बंदीशाळाही म्हटलं जातं, हाही अनुभव नाहीये का? मग हे कुठला अनुभव आला, हा गेला कुठं? आणि मी मी करतो म्हणजे कोण? या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. लक्षात ठेवा, आपलं मन माझं मन, हे शरीर माझं आहे. माझा पाय जरी कापला गेला उद्या तरी मी म्हणतो मी बचावलो. Very clear. मग हा मी कोण आहे?
म्हणजे मी म्हणजे इकडं मी शरीर आहे असंही म्हणतोय, मी म्हणजे माझा पाय आहे असंही म्हणतोय. पाय गेला तर मी म्हणतो मी वाचवलं गेलो, म्हणजे मग हा खरा मी कोण आहे? माझ्या समोरच लहान लहान मुलं जन्म घेत आहेत, माझ्या समोरच म्हातारी माणसं मरतायत, मी पण वाढत चाललेलो आहे. हा सर्व उत्पत्ती स्थिती लय हा माझ्या समोरच घडत आहे. रोज सूर्य उगवत आहे, तेज मला कळत आहे, रोज हवा फिरती आहे. तसंच मी या पृथ्वीवरती आहे, मी अग्नीचा वापर करतो आहे, मी जलाचा वापर करतो आहे. हे आलं कुठून? म्हणजे आपल्याला माहिती नाही का काही? आपल्याला माहिती सर्व आहे. म्हणून बेसिकली साधक साधक हा शब्द खूप मोठा होईल पुढे, पण माणसानी हे समजलं पाहिजे की मला यातलं काही कळत नाही असं जो कोणी म्हणत असतो तो मूर्ख असंच त्याला म्हणावं लागतं. दुसरा शब्दच नाही ना. तुम्हीच मला सांगा, मग पशु आणि आपण याच्यात काय फरक राहील? पुन्हा आपल्याला आध्यात्मिक बेसिक गोष्टी माहिती नाही असं होत नाही, आपल्याला माहिती असतं, परंतु पाचवीतच सतत नापास होण्याची आपली जी पद्धत आपण आपल्याला लावून घेतली आहे ती वयाची पंच्याहत्तरी आली, ऐंशी आली, अगदी प्राण जायची वेळ आली तरी तो पाचवीतच राहतो, त्याला कारण ही आहे. आता म्हणजेच काय झालं, अभ्यास कसा करायला पाहिजे हे तर समजलं पाहिजे. माझं मन मला कळत नाही, माझी बुद्धी मला कळत नाहीये, माझं शरीर मला कळत नाहीये, माझं चित्त म्हणजे काय हे कळत नाही. अरे कारण आपण अभ्यासच नाही केलेला. We are not given any thought on this. दुसरा माझ्याशी कसा वागतो, तो कसा आहे, त्याच्या त्याच्यावर मी कुरघोडी कसं करीन, मी कसा छान दिसतो, मी कसं छान गाणं म्हणीन, मी कसं विविध प्रकारे लोकांसमोर छान बघीन. बघा की सर्व मॉलमधनं ज्या गर्द्या आहेत ते सर्व मॉलमध्ये बाजूला आरसे लावलेले असतात. कशासाठी? ते सगळे आपापले अहंकार बघत असतात. मॉलमधले आरसे त्यासाठी लावलेले आहेत की बघा कसे आपण सर्व अहंकारी आहोत आणि तुझ्या अपेक्षा मी कसा अहंकारी जास्त आहे. ही सगळी चढाओढ आहे. तस्मात विचार करावा. <laughs> हे इतकं स्पष्ट आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपली इच्छा हाच या सर्व गोष्टींवरचा प्रशस्त आणि सुंदर असा मार्ग आहे. म्हणून ध्येयच जर नसेल तर नुसतीच बडबड होते आणि त्यातनं प्राप्त काहीही होणार नाही. पाचवीतला माणूस पाचवीतच राहील, एखाद्या वेळेला चौथी, तिसरी, दुसरीत, पहिलीतही जाऊ शकतो, प्ले ग्रुप सारखाही वागू शकतो. इतकं भयंकर आहे. म्हणून सासवा सुनानी बघावं, सुनेला कळतं सासू प्ले प्ले ग्रुपमध्ये आहे का नाही, आणि सासरेला कळतं की सून आपली कुठल्या रँकची आहे. त्याला कारणच ही, कारण कोणीच अभ्यास केलेला नाहीये. इतकं हास्यास्पद, रिडिक्युलस आहे मानवी जीवन, लक्षात ठेवा. म्हणून माणसामध्येच पशुही आहे, माणसामध्ये मानवही आहे आणि माणसामध्ये ईश्वरत्व पण आहे. प्रश्न एवढाच आहे की पशुत्वाकडनं मानवत्वाकडे आणि मानवत्वाकडनं ईश्वरत्वाकडचा प्रवास मला आतून कसा करता येईल. यालाच पाचवीतनं मानवत्वात जाणं, हायस्कूलमध्ये, हायस्कूलमधनं कॉलेजमध्ये जाऊन पुढचं उच्च शिक्षण घेणं असं म्हटलं जातं.
फारच छान सांगितलं.
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.